नमस्कार, टेक इन्फोमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की म्हाडा लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा. म्हाडा लॉटरी ॲपचा वापर करून अतिशय सोप्या पद्धतीने आपण म्हाडा लॉटरीसाठी ऑनलाईन अप्लाय करू शकतो. आता आपण तेच बघणार आहोत की कसं करायचं. सगळ्यात अगोदर तर आपण प्ले स्टोअरमध्ये जायचं. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर म्हाडा लॉटरी ॲप असतो, तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. मा अशा प्रकारे तो म्हाडा लॉटरीचा ॲप आहे. तो डाउनलोड झाल्यानंतर त्यावर सिम क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं एक पेज ओपन होईल साइन अपचं. साइन अप करून घ्यायचं. तिथे पॅन नंबर टाकून, ओ टी पी टाकून साइन व्हेरीफाय करून घ्यायचं. व्हेरीफाय झाल्यानंतर एक पासवर्ड असतो, तो क्रिएट करून घ्यायचा. पासवर्ड क्रिएट झाल्यानंतर हा ॲप क्लोज करायचा. ॲप क्लोज केल्यानंतर परत ॲपवर क्लिक करून ॲप ओपन करायचं. ॲप ओपन झाल्यानंतर तिथे पॅन नंबर आणि तुम्ही जो काही पासवर्ड क्रिएट केलेला आहे तो तिथे टाकून म्हाडा लॉटरी ॲपमध्ये तुम्ही लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर सिम्पली इथे तुम्हाला वरच्या साईडने बघा स्किप इंट्रो म्हणून एक ऑप्शन दिसते, त्यावर क्लिक करायचं. स्किप इंट्रोवर क्लिक झाल्यानंतर तुमच्यासमोर हे अशा प्रकारे पेज ओपन होईल. इथे दोन प्रकारचे बटन तुम्हाला दिसत आहे. एक व्ह्यू लाईव्ह स्कीम म्हणून ग्रीन कलरचं आहे आणि एक रेड कलरचं स्टार्ट नाव बटन म्हणून आहे. तुम्हाला कधी आता म्हाडा लॉटरीमध्ये कोणकोणत्या लाईव्ह स्कीम चालू आहे त्याबद्दल कधी माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही व्ह्यू लाईव्ह स्कीम ह्या बटनावर क्लिक करून त्याबद्दल माहिती जाणून घेऊ शकतात. कधी तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे आता एखाद्या स्कीमसाठी तर तुम्ही रेड बटन दिलेलं आहे, तिथे स्टार्ट नाव ह्या बटनावर सिम्पली क्लिक करून तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. त्या स्टार्ट नाव बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. आता इथे ग्रीन कलरमध्ये काही दिसतंय ते व्हेरीफाय झालेले डॉक्युमेंट. मी अगोदर इथे माझे डॉक्युमेंट अपलोड केले होते, ते व्हेरीफाय झालेले. तर पहिली स्टेप तुमच्यासाठी असे आहे असेल की तुम्ही ह्या पेजवर आल्यानंतर तुम्हाला इथे तुमचे सगळे रिक्वायर्ड डॉक्युमेंट म्हणजे तुमचा Aadhaar, PAN, spouse Aadhaar, PAN, I T R, domicile certificate, काही कास्ट सर्टिफिकेट असेल, जे काही असेल ते तुम्हाला इथे अपलोड करून घेणे गरजेचं आहे. अपलोड करताना दोन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला खूप इथे काळजी काळजीपूर्वक करून घेणे महत्त्वाचं आहे. मेन म्हणजे तुम्हाला डोमेसाईल आणि I T R हे दोन्ही तुम्ही जेव्हा अपलोड करणार आहात तेव्हा, आणि आधार कार्ड, पॅन कार्डसुद्धा तुम्ही आधार कार्ड ते जेव्हा अपलोड कराल, अपलोड झाल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय म्हणून तुम्हाला तिथे आधार नंबर दिसेल. तो आधार नंबर एक वेळेस चेक करून घ्यायचा, तो आधार नंबर तुमचा करेक्ट आहे की नाही. एखाद्या वेळेस तुम्ही आधारचा फोटो तिथे अपलोड कराल पण तुम्हाला तो आधार नंबर चुकीचा दिसेल. तुम्हाला आधार नंबर कधी चुकीचा दिसला तर तुम्ही आधार कार्ड परत अपलोड करा. कधी परत परत तसंच होत असेल तर आधारचा दुसरा एक फोटो काढून घ्या मोबाईलमध्ये आणि तो परत अपलोड करा.
असं केल्याने तो एरर येतो, तो रिमूव्ह होऊन जातो. सेम तसं पॅन कार्डला सुद्धा, पॅन कार्ड तुम्ही जेव्हा अपलोड कराल, पॅन कार्ड नंबर व्हेरीफाय करून घेणे गरजेचं आहे. आणि डोमेसाईल आणि I T आरसाठी जो काही डोमेसाईल आणि I T आरवर जो काही बारकोड असतो, त्या बारकोडचा जो काही नंबर असतो तो क्रॉस व्हेरीफाय करून घेणे तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट अपलोड कराल तेव्हा तुम्हाला अपलोड केल्यानंतर बारकोड नंबर दिसेल तुम्हाला वरती व्हेरीफाय म्हणून. तो बारकोड नंबर एखाद्या वेळेस आपण डॉक्युमेंट बरोबर अपलोड करतो पण बारकोड नंबर तिथे चुकीचा दाखवतात, तर तसं काही चुकीचं दाखवत असेल तर तुम्ही डॉक्युमेंट रिअपलोड करून घेणे गरजेचं आहे. सेम सगळे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करताना barcode number, Aadhaar number, PAN card number ते व्हेरीफाय करून घेणे खूप गरजेचं आहे. चुकीचं दाखवत असेल तर रिअपलोड करून घ्यायचं. नंतर तुम्ही सगळे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर कमीत कमी दोन ते तीन दिवस ते व्हेरीफाय व्हायला व्हेरीफाय करायला लागतात. हे डॉक्युमेंट सगळे म्हाडाकडे जातात. म्हाडा दोन ते तीन दिवसात ते व्हेरीफाय करते. व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला असं ग्रीन कलरचं इथे साईन दिसतं की तुमचे डॉक्युमेंट असे व्हेरीफाय झालेले आहे. एक ऑप्शन म्हणजे एखाद्या वेळेस आपण व्हेरीफायला व्हेरीफाय करण्यासाठी टाकलेलं असतं पण आपलं दोन दिवस, चार दिवस होतात, पाच दिवस होतात, कधी कधी आठ दिवस होऊन जातात, तरी आपले डॉक्युमेंट व्हेरीफाय झालेले नसतात. तर त्यासाठी एक ऑप्शन आपल्याजवळ आहे की ह्या लॉटरीमध्ये सेम ॲप ओपन केल्यानंतर इथे वरती तीन तीन बटन तीन लाईन दिसत आहेत, त्या लाईनवर क्लिक करून घ्यायचं. तिच्यावर क्लिक केल्यानंतर माय इश्यू एक ऑप्शन तुम्हाला दिसेल. तिथे माय इश्यूवरती क्लिक करून तुम्ही एक ग्रीव्हन्स तिथे रेस करून द्यायचं की आम हे आम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेलं आहे, दोन किंवा तीन दिवस झालेला आहे, अजून आमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय झालेले नाही, प्लीज व्हेरी लवकरात लवकर व्हेरीफाय करा, असं तिथे आपण टाईप करून ते तिकीट रेस करून द्यायचं. तेव्हा म्हाडा एक किंवा दोन दिवसात आपले डॉक्युमेंट लगेच व्हेरीफाय करते, कधी तुम्ही सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित तिथे अपलोड केलेले असतील तर. नंतर आपलं डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्या इथे आपल्याला एक बटन ओपन होईल, प्रोसीड टू ई साईन हे ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला एक बटन दिसेल, तिच्यावर सिम्पली क्लिक करायचं. क्लिक झाल्यानंतर तिथे ई साईन करून ते सबमिट करायचं. ते सबमिट केल्यानंतर आपल्याला एक दुसरं बटन ओपन होतं, ते म्हणजे अप्लाय नाऊचं. बघा इथे अप्लाय नाऊचं एक ब्ल्यू कलरचं बटन दिसतंय, ते ओपन होतं. ते ओपन झाल्यानंतर अप्लाय नाऊ ह्या बटनावर क्लिक करायचं. तिच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. आता इथे चार पाच प्रकारच्या मंडळाच्या लॉटऱ्या आता लाईव्ह चालू आहे, त्यामुळे इतक्या सगळ्या लाईव्ह लॉटऱ्या इथे दिसत आहे. आता आपल्याला तुम्हाला ज्या मंडळासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे. इथे आता आपण पुणे मंडळासाठी अप्लाय करणार आहोत, तर इथे पुण्यावर क्लिक, पुणे ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं. नंतर अशा प्रकारचं एक इंटरफेस ओपन होईल. नंतर इथे ब्ल्यू कलरचं बटन दिसतंय प्रोसेस म्हणून, त्यावर क्लिक करायचं.
पुढील पेज ओपन झाल्यानंतर परत इथे एक ब्ल्यू कलरचं प्रोसेस पेज दिसतं आहे, बटन दिसतं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे पुण पुणे मंडळामध्ये ज्या काही स्कीम आहे कॅटेगरीनुसार इथे दिसत आहेत की एल आय जीसाठी कोणत्या आहे, पी एम ए वायसाठी कोणत्या आहे, एल आय जीसाठी, एच आय जीसाठी, एम आय जीसाठी कोणकोणत्या स्कीम आहे इथे सगळ्या त्या दिसत आहेत. आता इथे बघा एक नंबरची ट्वेंटी पर्सेंट म्हणजे ही एल आय जीसाठी स्कीम आहे ट्वेंटी पर्सेंटसाठी. तर तुम्हाला कधी एल आय जीसाठी इथे अप्लाय करायचं असेल तर सिम्पल इथे अप्लाय बटन दिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. अप्लाय बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. इथे हे पेज ओपन झाल्यानंतर बघा इथे सगळ्या स्कीमनुसार लॉटरीची माहिती दिलेली आहे, कोणत्या स्कीमसाठी इथे स्कीम क्रमांक आणि प्रकल्पाचे नाव दिलेलं आहे, प्रकल्पाची साईज, किती फ्लॅट उपलब्ध आहे, त्याची प्राईस काय, सगळं दिलेलं आहे. तर आता तुम्हाला त्या स्कीमसाठी अप्लाय करायचं, त्या स्कीमवर क्लिक करायचं. आता इथे एक नंबरला दिलं सातशे सहासष्ट ए ओमकार रेसिडेन्सी मोशी. आता सा हिच्यावर आपण क्लिक करून घेऊया. हिच्यावर क्लिक केल्यानंतर समोरचं पेज तुम्हाला अशा प्रकारे ओपन होईल. ओमकार रेसिडेन्सी इथे कॅटेगरीचं ऑप्शन आहे. इथे कॅटेगरी, आता कॅटेगरी तुम्ही कोणत्या कॅटेगरी थ्रू फॉर्म भरणार आहे ती कॅटेगरी इथे सिलेक्ट ड्रॉपडाऊनवर क्लिक करून कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची आहे. जी पी ए का S C S T N T E MHADA employ, state government employ, जी काही तुमची कॅटेगरी असेल ती कॅटेगरी इथे क्लिक करून घ्यायची. ती कॅटेगरी क्लिक करून झाली की इथे येस आणि नोचं ऑप्शन आहे. इथे असं म्हटलं आहे की तुम्हाला तुम तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये, फॅमिली म्हणजे तुमचे तुम्ही पती पत्नी आणि तुमची अविवाहित मुलं, त्यांच्या नावे म्हाडा म्हाडाकडून तुम्हाला याच्या अगोदर काही स्कीममध्ये काही घर वगैरे मिळालं आहे का, गव्हर्मेंटकडून तुम्हाला काही गव्हर्मेंटची सुविधा तुम्हाला मिळाली का, म्हणजे तुम्हाला काही प्रॉपर्टी मिळालेली आहे का, मिळाली असेल तर येस करून तिथे ती माहिती भ भ तुम्हाला फिल करायची. कधी तुम्हाला गव्हर्मेंटकडून म्हाडा म्हाडाकडून काही मिळालेलं नसेल तर सिम्पली नो करून द्यायचं. ते झाल्यानंतर इथे पुढील पेजवरती ते रिफंड डिटेल दिलेली आहे. रिफंड डिटेलमध्ये तुम्हाला तुम्ही जे काही एम टी अमाऊंट पे करणार आहात ती ती तुम्हाला रिफंड मिळण्यासाठी हे सगळे डिटेल भरणे गरजेचं आहे. इथे अकाउंट नंबर टाकताना खूप काळजी घ्यायची, अकाउंट नंबर करेक्ट टाकायचा, दोन दोन वेळेस रिचेक करून बघणे गरजेचं आहे. इथे बँकेचं नाव, अकाउंट नंबर, re enter the bank account number आणि I F C code टाकायचा. नंतर तुमचा एक कॅन्सल चेक असतो, त्याचा एक पी डी एफ इथे अपलोड करायचा आहे. पी डी एफची size he up to one M B, one M बीच्या आतच पाहिजे. वन एम बीपेक्षा कधी पी डी एफची साईज जास्त असेल तर इथे ते अपलोड होणार नाही.
चेक अपलोड करून घेतल्यानंतर तुमच्या नॉमिनीची डिटेल इथे तुम्हाला फिल करायची. तुमची नॉमिनी कोण, नॉमिनीचे नाव, रिलेशनशिप, मोबाईल नंबर, त्याचा ईमेल I D, हे सगळं झाल्यानंतर इथे एक ई साईनचं ऑप्शन होतं, तिच्यावर क्लिक करून सिम्पली तुमची तिथे साईन करायची साईन करायची. साईन केल्यानंतर ॲग्री ॲग्री बटनावर क्लिक करून सबमिट करून द्यायचं आहे. इथे तुमचं ॲप्लिकेशन करून पूर्ण झालेलं आहे. तुम्ही सबमिट केल्यानंतर हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला पेज ओपन होईल. Application receive successfully, please pay E M T and application fee for participating in lottery. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर दिलेला असेल, स्कीम क्रमांक आणि तुम्ही कोणत्या कॅटेगरीसाठी अप्लाय केलं आहे ते सगळं इथे दिलेलं आहे. आता तुम्हाला कधी बघायचं आहे की तुम्ही फॉर्ममध्ये सगळी इन्फॉर्मेशन बरोबर भरलेली की नाही, तर इथे एक्नॉलेजमेंट लेटर ते तुम्ही डाउनलोड करून तिच्यावर सगळी माहिती तुम्ही बरोबर भरलेली की नाही ती एकदा क्रॉस चेक करून घ्यायची. ती क्रॉस चेक झाल्यानंतर तुम्ही पे ई एम टी अमाऊंटवर से क्लिक करून तिथे तुम्ही जी काही तुम्ही अनामत रक्कम पे करणार आहेत ती पे करून द्यायची. तुम प्लस त्याची चा फीज वीस हजार, एल आय जीसाठी आता वीस हजार सातशे आठ रुपये, ते तुम्ही पे बटनावर क्लिक करून ती पे करायची. पे झाल्यानंतर ती काही पेची ती रिसिप्ट असेल ती डाउनलोड करून घेणे आणि एक्नॉलेजमेंट लेटरसुद्धा डाउनलोड करून घेणे गरजेचं आहे, कारण की इन फ्युचर तुम्हाला रिफंड अमाऊंट आली किंवा नाही आली, लॉटरीमध्ये तुम्ही विनर झालात किंवा नाही झाला, तुम्हाला अमाऊंट रिफंड करण्यासाठी हे खूप गरजेचं, रिफंड मिळवण्यासाठी खूप गरजेचं आहे. तर बघा, आपण पूर्ण प्रोसेस बघितलेली आहे की ऑनलाईन अप्लाय कसा करायचा. एकदम सोपी आणि सिम्पल पद्धत आहे. फक्त अप्लाय करताना सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे. I T R बरोबर सांगितलेला आहे त्याच वर्षीचा अपलोड करायचा, जुना I T R upload करायचा नाही. परत डोमेसाईल डोमेसाईल पाच वर्षापेक्षा जुने नसावे, नवीन डोमेसाईलच इथे अपलोड करायचं. म्हणजे तुम्हाला रिजे म्हाडाकडून तुम्ही जेव्हा E M T amount pay करा, लॉटरी लागेल, म्हणजे जे काही फायनल लिस्ट येईल त्याच्यात तुम्हाला रिजेक्शन येणार नाही. कधी तुम्ही चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले तर तुम्हाला रिजेक्शन येऊ शकते. मोस्टली रिजेक्शन हे डोमेसाईल आणि I T R म्हणजे उत्पन्नाचा दाखला, I T R यातच जास्त करून रिजेक्शन येतात, कारण की तुम्ही चुकीचा असेसमेंट इयरचा I T R लावता, चुकीच्या वर्षाचे उत्पन्नाचा दाखला तिथे अपलोड करता, त्यामुळे रिजेक्शन येण्याचे चान्सेस खूप आहेत. आणि डोमेसाईलसुद्धा जुनं लावायचं नाही. जुनं डोमेसाईल लावलं विदाऊट बारकोड विदाऊट बारकोड तुम्ही डोमेसाईल अपलोड केलं तर त्यालासुद्धा रिजेक्शन येतं. व्हिडिओ कधी आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब तुम्ही कधी चॅनल सबस्क्राईब करून ठेवलं, जे काय मी म्हाडाविषयी काही नवनवीन व्हिडिओ काही टाकणार आहे, म्हाडाच्या लॉटरीच्या डेटविषयी, लॉटरी केव्हा आहे, ॲप्लिकेशन म्हणजे ला डेट कधी आहे आता, त्याबद्दल सगळी माहिती मी टाकणार आहे, त्या जेणेकरून तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळावे म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हां, तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you so much.